सर, ज्याप्रमाणे आज मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये आपण पत्रकार परिषद घेत आहात, काय विषय आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ कार्यकारिणी सदस्य अभय जगताप. माझ्याबरोबर आमचे मुंबईचे कार्यकर्ते प्रमोदजी काटे आहेत आणि त्याचबरोबर रायगड विभागाचे आमचे कार्यकर्ते महेशजी पवारसुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. येणाऱ्या 12 एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या 345व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं श्री रायगडावर होणाऱ्या अभिवादनाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. 1895मध्ये स्थापन झालेल्या श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाच्या माध्यमातून मागची जवळपास 130 वर्ष रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अभिवादन केलं जातं. श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाच्या माध्यमातून 1895 सालापासून महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी प्रयत्न करण्यात आले. त्याच्यासाठी लोकमान्य टिळकांनी पुढाकार घेतलेला होता. लोकमान्य टिळकांच्या पुढाकाराखाली श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाची स्थापना झाली. परंतु लोकमान्यांच्या हयातीमध्ये 1920 सालापर्यंत हे काम काही पूर्ण होऊ शकलं नाही. पण बाकीच्या मंडळींनी चिकाटीनं, जिद्दीनं हे काम नेटाने पुढे नेलं आणि 25-26मध्ये श्री शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार पूर्ण झाला. जर आपण काळ मोजला तर यावर्षी त्याचं शताब्दी वर्ष आहे. गेली 130 वर्ष हा कार्यक्रम करत असताना त्याच्यामध्ये बरेच बदल होत गेले, कार्यक्रमाची व्याप्ती वाढत गेली. महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरूनसुद्धा अनेक मंडळी या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी यायला लागली. देशातील अनेक मान्यवर म्हणजे इंदिरा गांधीजी तत्कालीन पंतप्रधान असताना त्या या कार्यक्रमात येऊन गेलेल्या आहेत, ज्ञानी झैलसिंगजी या कार्यक्रमात येऊन गेलेले आहेत, अटलजीसुद्धा या कार्यक्रमात येऊन गेलेले आहेत, अडवाणीजी या कार्यक्रमामध्ये येऊन गेलेले आहेत, पूजनीय सरसंघचालक मोहनजी भागवतसुद्धा या कार्यक्रमात येऊन गेलेले आहेत. अशा प्रकारे देशातील अनेक मान्यवर या कार्यक्रमामध्ये येऊन गेलेले आहेत. या वर्षीचा कार्यक्रम 12 एप्रिल रोजी होणार आहे. कार्यक्रम 2 दिवस असतो. आदल्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता मान्यवरांच्या मुलाखती होतात. त्याचबरोबर ही रात्र शाहिरांची या पद्धतीचा कार्यक्रम होतो. त्याचबरोबर हरिजागराचा कार्यक्रमसुद्धा जगदीश्वराच्या मंदिरामध्ये असतो. समाधीवर दीपवंदनेचा कार्यक्रम असतो. दुसऱ्या दिवशी जो पुण्यतिथीचा दिवस आहे त्या दिवशी सकाळी 5 वाजता, पहाटे 5 वाजता कार्यक्रमाला सुरुवात होते. शिवसमाधीचं पूजन केलं जातं. सकाळी 6 वाजता हनुमान जयंतीचा दिवस असल्यामुळे हनुमंताचं पूजन केलं जातं. तदनंतर मुख्य कार्यक्रम हा 11 वाजता राजसदरेमध्ये सुरू होईल. त्या कार्यक्रमामध्ये एका सरदार घराण्यातल्या आत्ताच्या वंशजांचा सन्मान केला जातो. हे चालू वर्ष अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचं 300वं वर्ष आहे. त्यामुळे अहिल्यादेवींचे होळकर घराण्याचे आत्ताचे वंशज माननीय उदयसिंहजी होळकर यांचा सन्मान या कार्यक्रमामध्ये केला जाणार आहे. त्याचबरोबर सैन्यदलातील अधिकारी परमविशिष्ट सेवा मेडल प्राप्त कुलकर्णीजी, लेफ्टनंट जनरल कुलकर्णी यांचा सत्कार, यांचा सन्मान या कार्यक्रमामध्ये आपण करणार आहोत. त्याचबरोबर श्री शिवपुण्यतिथी पुरस्कार हा या निमित्तानं श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळातर्फे दिला जातो. यावेळेस दुर्ग अभ्यासक राम निळकंठ पाटील यांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. आम्हाला सांगायला आनंद वाटतोय की यावर्षी या कार्यक्रमासाठीचं आमचं निमंत्रण केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय श्री अमितभाईजी शाह यांनी स्वीकारलेलं आहे आणि आपल्या देशाचे गृहमंत्री या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथी या नात्यानं उपस्थित राहणार. विशेष उपस्थिती म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार तथा आदरणीय एकनाथजी शिंदे हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर स्थानिक सर्व आमदार, खासदार महोदय, त्याचबरोबर अनेक कॅबिनेट मंत्री माननीय आशिषजी शेलार असतील, त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील असतील, खासदार मुरलीधरजी मोहोळ असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयन श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले ते असतील, त्याचबरोबर भरतशेठ गोगावले कॅबिनेट मंत्री, आदितीताई तटकरे कॅबिनेट मंत्री आणि स्थानिक आमदार खासदार महेंद्रजी दळवी, धैर्यशीलजी पाटील, सुनीलजी तटकरे, रविशेठ पाटील, महेंद्रजी थोरवे, महेशजी बालदी आणि प्रशांतजी ठाकूर अशी सर्व मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. कार्यक्रम संपल्यानंतर शिवप्रतिमेची पालखीतून मिरवणूक राजसदर ते समाधीपर्यंत काढण्यात येईल. तदनंतर महाराजांना अभिवादन केलं जाईल. रायगड पोलीस दलातर्फे बंदुकीच्या फैरी झाडून हे अभिवादन केलं जातं, मानवंदना दिली जाते, ती दिली जाईल. शिवभक्तांतर्फे मानवंदना दिली जाईल आणि त्यानंतर महाप्रसादाचं वितरण होईल, कार्यक्रमाची समाप्ती होईल. अशा प्रकारचा हा कार्यक्रम होणार आहे. आपल्या माध्यमातून मी तमाम शिवभक्तांना अशा प्रकारचं आवाहन करतो की आपण सर्वांनी या शिवपुण्यतिथीच्या निमित्तानं रायगडावर यावं, महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक व्हावं. येणाऱ्या वर्षभरासाठी आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यासाठी आणि सामाजिक कामासाठी, या शिवकार्यासाठी काही ना काही संकल्प करावा आणि तो संकल्प पूर्ण करून पुढच्या वर्षी पुन्हा एकदा महाराजांच्या चरणी रुजू व्हावं, या पद्धतीनं या कार्यक्रमात सहभागी होण्याचं, जास्तीत जास्त संख्येने शिवभक्तांना सहभागी होण्याचं मी आपल्यातर्फे, आपल्या माध्यमातून श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळातर्फे आवाहन करतो.